देवाचं चिंतन कसंही केलं, कोणत्याही पद्धतीने देवाचं चिंतन केलं तरी आपण देवाशी जोडले जाऊ शकतो. आणि याची एक सुंदर ओवी अध्याय नंबर पाच ओवी नंबर पाचशे अठ्ठावीस एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितलेली आहे. देव म्हणतात, कंसासुर भयावेशे
कंसासुर भयावेशे
शिशुपालादिक महाद्वेषे
शिशुपालादिक महाद्वेषे
सायुज्य पावले अनायासे
सायुज्य पावले अनायासे
मा श्रद्धाळू कैसे न पावती मोक्ष.
मा श्रद्धाळू कैसे न पावती मोक्ष.
कंसासुर भयावेशे, देव म्हणतात की कंसासारखा असुर म्हणजे दैत्य राक्षस हा भयावेश आहे. नेहमी त्याला भय होतं. काय भय होतं की देवकीचा आठवा पुत्र कृष्ण मला मारेल, हे भय त्याच्या डोक्यामध्ये सतत आल्यामुळे त्याचं देवाचं चिंतन त्याच्याकडून घडलं. भयानं का होईना, म्हणजे घाबरून का होईना, कंसाच्या चित्तामध्ये नेहमी श्रीकृष्ण भगवंत होते की देवकीचा आठवा पुत्र येईल आणि मला मारेल, असं ध्यास नेहमी कंसाला लागल्यामुळे शेवटी देवालाच येऊन कंसाला मारावं लागलं. आणि ज्याचे ज्याचं मरण देवाच्या हस्ते होतं तो मोक्षाला प्राप्त होतो. पण भगवान श्रीकृष्णाच्या हातून कंसाचा वध झाला म्हणून कंस हा मोक्षाला प्राप्त झाला. त्याच प्रकारे शिशुपाल हा सुद्धा एक व्यक्ती जो श्रीकृष्ण भगवंताचा नेहमी द्वेष करायचा, श्रीकृष्ण भगवंताला शिव्या द्यायचा. शिशुपालाला अनेकदा भगवान श्रीकृष्णाने माफ केलं. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की शंभर चुका याच्याकडून झाल्याशिवाय मी याला मारणार नाही, म्हणून शंभर वेळेस चुका होऊ दिल्या देवाने आणि अनेक प्रकारचा द्वेष शिशुपालाने भगवान श्रीकृष्णाचा केला. तरीसुद्धा लक्षात घ्या, द्वेषाने का होईना देवाचं चिंतन शिशुपालाच्या वतीनं घडलं होतं. सतत देवाचं चिंतन द्वेषभावनेने शिशुपाल करीत होता, म्हणून शेवटी काय झालं, देवानीच सुदर्शन चक्राने शिशुपालाचा वध केला, म्हणजे शिशुपाल सुद्धा मोक्षाला प्राप्त झाला. तर देव या ठिकाणी म्हणत आहे, जर घाबरून देवाचं चिंतन करून कंस मोक्षाला प्राप्त झाला आणि द्वेष करून शिशुपाल देवाचं चिंतन करून मोक्षास प्राप्त झाला, तर आपल्यासारखे श्रद्धाळू भक्त जे प्रेमाने देवाचं चिंतन नेहमी करत असतील तर त्यांना का मोक्ष प्राप्त होणार नाही, असा प्रश्न देवाने या ओवीमध्ये सर्वांना विचारलेला आहे. म्हणून आपल्याला खूप महत्त्वाचं काय आहे तर कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपल्याला देवाचं चिंतन घडलं पाहिजे, ईश्वराचं चिंतन घडलं पाहिजे. आणि त्यासाठी बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक पद्धतीनं देवाचं चिंतन कसं होईल, जसं आपल्या मुलाबाळांची नावं त्यांनी देवाची नावं ठेवलेली आहेत, जेणेकरून त्यांना हाक मारली तर देवाचं आठवण होईल. तसेच अनेक वस्तू, अनेक गावं ह्यांचीसुद्धा नावं देवाच्या नावाने आहेत. म्हणून आपण सुद्धा देवाचं चिंतन कसं होईल ह्यासाठी घरामध्ये कॅलेंडर देवाचं लावा, त्याचप्रमाणे ज्या ज्या वस्तू देवाच्या नावाच्या आहेत त्या वापरा. आणि एन केन प्रकारेन, जसं आमचे सद्गुरू म्हणतात, पेढा कसाही खाल्ला, उजेडात खाल्ला, अंधारात खाल्ला तर ते गोडच लागतं. तसं देवाचं चिंतन कसंही केलं बरं का, कोणत्याही पद्धतीनं काय होईना, देवाचं चिंतन जर झालं तर आपल्याला चांगलंच फळ त्याच्याने प्राप्त होत असतं. म्हणून एन केन प्रकारेनं देवाचं चिंतन आपल्याकडून घडलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी उपाययोजना केल्या पाहिजेत.